गरजेच्या वेळी पैसा हमखास. कॅथोलिक सोने तारण कर्ज. Catholic Urban Cooperative Credit Society Limited, Sawantwadi. कमीत कमी दागिन्यांवर जास्तीत जास्त कर्ज. 70,000 रुपये प्रति 10 ग्रॅम. किमान व्याजदर 10.90%. मुदत 12 महिन्यांपर्यंत. जलद आणि सुलभ वितरण. महागड्या गोल्ड लोनला टेक ओव्हर करा. आजच संपर्क करा 9823048784. Catholic Urban Cooperative Credit Society Limited, Sawantwadi. प्रधान कार्यालय, वसंत प्लाझा, केसरकर कॉम्प्लेक्स, गांधी चौक, सावंतवाडी, सिंधुदुर्ग. प्रधान कार्यालय 02363 273890. शाखा सावंतवाडी 02363 273889. शाखा वेंगुर्ला 02366 262953. शाखा शिरोडा 02366 227439. शाखा मालवण 02365 252782. शाखा कणकवली 02367 233922. शाखा कुडाळ 02362 221559. शाखा सालईवाडा 9403 297744. गरज तुमची, साथ आमची, आपुलकी विश्वासाची.